शिरपूर तालुक्यातील भोरटेक येथे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक गुरांच्या गोठा बांधकाम लाभाच्या योजनेत चौकशीअंती अपहार झाल्याचे उघडकीस आल्याने तत्कालीन सरपंचासह बारा जणांविरुद्ध थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा अपहार हा एक एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. भोरटेक ग्रामपंचायतच्या तत्कालीन सरपंच ज्योती सुरेश पाटील, ग्रामरोजगार सेवक जयवंत निंबाजी पाटील, तत्कालीन तांत्रिक सहाय्यक मुकेश रोहिदास पवार, लाभार्थी रमाबाई जाधव, नवल जाधव, धनंजय जाधव, शोभाबाई पाटील, निंबाजी पाटील, सुरेश पाटील, लुका पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शरद जाधव असे गुन्हा नोंद करण्यात आलेल्या संस्थांची नावे आहेत. या प्रकरणी शिरपूर पंचायत समितीचे ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी संजय पवार यांनी थाळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार शिरपूर तालुक्यातील भोरटेक येथे एक एप्रिल दोन हजार एकोणावीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ज्योती सुरेश पाटील हे सरपंच म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक गोठा बांधकामाचे प्रस्ताव सादर न करता एकाच कुटुंबातील पती पत्नीसह गावात लाभार्थ्यांना प्रस्ताव मंजूर केले. तसेच मूळ गोठ्याचे बांधकाम न करता संशयितांनी दुसऱ्याचे बांधकामाचे व व्यक्तीचे फोटो वेबसाईटवर अपलोड करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अनुदानाचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक केल्याचे चौकशीत स्पष्ट झाल्याने पाच लाख त्रेपन्न हजार एकशे त्र्याऐंशी रुपये शासकीय निधीचा अपहार केल्याचा ठपका ठेवून सरपंचासह बारा जणांवर अपहारचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास थाळनेर पोलीस ठाण्याचे पी एस आय समाधान भाटेवाल हे करीत आहे.